नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात, अपडेट घेता येऊ शकतात. तर नक्कीच मंडळी, संधी सोडू नका. या ठिकाणी तुम्ही शेतजमीन शोधत असाल, 1 एकर असेल, 2 एकर असेल, 3 एकर असेल किंवा 10 गुंठे, 5 गुंठे किंवा NA plotting तुम्ही शोधत असाल तर त्यासाठी हा उपयोगी चॅनल आहे. या ठिकाणी तुम्हाला NA प्लॉटपासून CVपर्यंत जेवढे प्लॉट पाहिजेत ते या ठिकाणी या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला नक्कीच घेता येऊ शकतात. तसेच 1 लाख रुपये एकरपासून ते 50 लाख रुपये एकरपर्यंत या ठिकाणी शेतजमिनी उपलब्ध आहेत. तर नक्कीच मंडळी, लो बजेटपासून ते हायर बजेटपर्यंत या शेतजमिनी या ठिकाणी मी उपलब्ध करून देत असतो. तर नक्कीच मंडळी, पूर्ण विश्वासाने या ठिकाणी जमीन तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता. तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या 8 एकर शेतजमिनीची जागा या ठिकाणी तिची माहिती या ठिकाणी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर 8 एकर जमीन ही मेन डांबरी रोडपासून आतमध्ये कच्चा रोड गेलेला आहे एक 100 मीटरचा. त्या रोडच्या म्हणजे अधिकृत रस्ता आहे तो आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. आणि पूर्ण 8 एकर शेतजमीन ही पूर्ण टेबल ग्राउंड प्लॉट आहे. प्लॉटमध्ये जांभा कातळ आहे, म्हणजे तो जांभा जो दगड आहे तो म्हणजे मऊ म्हणजे सॉफ्ट आहे, म्हणजे पूर्ण असा हार्ड रॉक नाही आहे, म्हणजे सॉफ्ट दगड आहे. तसेच प्लॉटमध्ये निम्म्या भागामध्ये मातीचा प्लॉट आहे, माती आणि जांभा असा मिक्सिंग प्लॉट आहे. तर या ठिकाणी ब्रेकरच्या साहाय्याने आपण खड्डे करू शकता आणि या ठिकाणी माती टाकून त्या ठिकाणी प्लांटेशन करू शकता. महत्त्वाचं म्हणजे आंबा काजूची लागवड या ठिकाणी करू शकता, कारण हा जो पट्टा आहे तो रत्नागिरी शहरापासून जवळपास येत असल्यामुळं सागरी हवामानाचा कमीत कमी एक 25 ते 30% वातावरणामध्ये थोडासा फरक आहे या ठिकाणी. त्याच्यामुळे या ठिकाणी काजू आंबा शेती ही चांगली होते. महत्त्वाचं म्हणजे रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून ही शेतजमीन 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, या ठिकाणी ही शेतजमीन मेन स्टेट हायवेपासून आतमध्ये 2 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये आहे. म्हणजे आपल्या प्लॉटपासून स्टेट हायवे जवळपास आहे, तसेच मुंबई गोवा हायवे जवळपास आहे. तसेच कोकण रेल्वेचे रेल्वे स्टेशन जे रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे ते आपल्या प्लॉटपासून 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर अशा प्रकारची रत्नागिरी भागामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या म्हणजे रत्नागिरी समुद्रकिनाऱ्याच्या अरबी समुद्रापासून ही शेतजमीन जवळपास आहे. म्हणजे या ठिकाणी जो अरबी समुद्राचं जे खारं हवामान आहे ते या ठिकाणी या म्हणजे लागवडीसाठी उपयोगी आहे, म्हणजे आंबा काजू लागवडीसाठी उपयोगी आहे. तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटच्या बाजूला फार्म हाऊस आहेत, मोठमोठे फार्म हाऊस आहेत. तसेच आंबा बागायत शेती केलेली प्लॉट तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला जेव्हा व्हिडिओ स्टार्ट होतो त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळालं असेल. तर नक्कीच मंडळी या ठिकाणी आंबा आणि काजूची शेती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केली जाते. तर आपल्या प्लॉटमध्ये सुद्धा या ठिकाणी आंबा किंवा काजू शेती तुम्ही नक्कीच करू शकता. आंबा शेतीसाठी या ठिकाणी जे तुम्हाला या ठिकाणी मेहनत करावी लागणार आहे ती म्हणजे ब्रेकरच्या सहाय्याने या ठिकाणी खड्डे खोदावे लागतील आणि त्या ठिकाणी माती अवेलेबल म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मातीसुद्धा आम्ही या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. तर माती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होईल. तसेच ब्रेकरच्या सहाय्याने खड्डे मारून त्या ठिकाणी माती टाकून त्या ठिकाणी प्लांटेशन तुम्ही करू शकता आणि मोठीच्या मोठी हापूस आंबा बाग या ठिकाणी तयार करू शकता. तर म्हणजे या ठिकाणी थोडासा खर्च आहे, नॉर्मली जास्त खर्च नाही आहे. तर मंडळी या ठिकाणी तुम्हाला जर प्लांटेशनसाठी मदत हवी असेल किंवा इतर शेतकऱ्यांकडून माहिती हवी असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल. आणि प्लॉट पूर्ण एकाच व्यक्तीच्या नावावर आहे, सातबारा सेपरेट आहे, सेपरेट नकाशा आहे, तसेच वर्ग 1ची शेत जमीन आहे आणि पूर्ण ग्राउंड प्लॉट असल्यामुळं तुम्ही 50-60 नंतरसुद्धा हँडल करू शकता. आणि या ठिकाणी 4 ते 5 वर्षानंतर जी काजूची झाडं असतात ती लागतात या ठिकाणी. तर नक्कीच मंडळी तुम्ही घेतल्यापासून जर प्लांटेशन केलात तर या ठिकाणी 5 ते 4 वर्षाच्या आसपास तुम्हाला या ठिकाणी शेतीतून उत्पन्न, अपेक्षित उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. प्लॉटमध्ये थोडीशी झाडं लावलेली आहेत, त्याच्यावरनं तुम्ही अंदाज घेऊ शकता की या ठिकाणी काजू किंवा आंब्याची शेती कशी केली पाहिजे. तर ते प्रॅक्टिकली या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये झाडं आहेत, म्हणजे आंब्याची आणि काजूची झाडं या ठिकाणी आहेत. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये जी झाडं आहेत त्यांचा व्हिडिओ मी या ठिकाणी दाखवलेला आहे. तर त्या पद्धतीने या ठिकाणी लागवड तुम्ही नक्कीच करू शकता. शेतजमिनीची किंमत या ठिकाणी 5 लाख रुपये रिजनेबल किंमत सांगितलेली आहे, म्हणजे 40 लाख रुपये अपेक्षित किंमत या ठिकाणी जागा मालकाने सांगितलेली आहे. तर ती किंमत या ठिकाणी कमी होणार आहे, म्हणजे लाख 2 लाख रुपये या ठिकाणी डिस्काउंट तुम्हाला दिलं जाणार आहे. तर नक्कीच मंडळी ही शेतजमीन तुम्हाला घ्यायची असेल आणि वाडी वस्तीमध्ये आहे, महत्त्वाचं म्हणजे ही शेतजमीन वस्तीमध्ये आहे, लोकवस्तीमध्ये शेतजमीन आहे, मराठा समाजाची वस्ती आहे, कुणबी समाजाची वस्ती आहे आजूबाजूला. आणि अशी ही शेतजमीन स्टेट हायवेपासून फक्त मोजून 2 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ही शेतजमीन आहे. तर नक्कीच मंडळी या प्रॉपर्टीला भेट द्या. तसेच हे जागेची किंमत जी इथे आहे मी कोटेट केले 5 लाख रुपये, ती नक्कीच तुम्हाला या ठिकाणी स्लाइडली निगोशिएबल करून देणार आहे. तर नक्कीच मंडळी जागा परचेस करताना तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या ठिकाणी 2-3 लाख रुपयाचं डिस्काउंट या ठिकाणी मी नक्कीच देणार आहे. तर लगेच इमिजिएटली तुम्ही खरेदी करणार असाल तर नक्कीच या ठिकाणी 2-3 लाखाचा डिस्काउंट या ठिकाणी नक्कीच मिळू शकतो. इतर माहितीसाठी तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. स्क्रीनवर 2 नंबर दिले, ते व्हॉट्सअप करू शकता. पूर्ण टेबल प्लॉट आहे, वर्ग 1ची शेत जमीन आहे. पुन्हा एकदा सांगतो, वर्ग 1ची शेत जमीन आहे, सातबारा सेपरेट आहे, सातबारा आणि रिसेल आहे, एकच नाव आहे, त्याच्यामुळे कोणतीही कटकट नाही आहे या ठिकाणी सातबारा विकत घेताना. तुम्ही प्लॉटमध्ये हे झाड बघताय किती लागलेलं आहे बघा, पूर्ण असं फ्लॉवर आता म्हणजे फुलामध्ये आहे काजूचं झाड. आणि या ठिकाणी जे काजूचं उत्पन्न आहे ना ते 8 एकरमध्ये तुम्ही भरपूर उत्पन्न घेऊ शकता, कारण काजूची शेती या ठिकाणी चांगली होऊ शकते, महत्त्वाचं म्हणजे. तर नक्कीच मंडळी जागेची किंमत तुम्हाला कमी करून दिली जाईल. बाकीच्या इतर माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तसेच प्रत्यक्ष या प्लॉटला भेट द्या आणि ह्या जागेचं लोकेशन, इतर माहिती माझे जे रेग्युलर कस्टमर आहेत, जे माझे रेग्युलर म्हणजे माझ्याकडे येऊन गेलेले आहेत, त्याच लोकांना या ठिकाणी लोकेशन वगैरे सातबारा दिला जाईल. तर नक्कीच मंडळी thank you, पुन्हा भेटूया. तुम्हाला जागेचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you, पुन्हा भेटूया. Thank you.